SINDHU SINDHU.
हा, सारसबाग,
नको, तिथे नको.
मग मग कुठे जायचं?
पर्वती,
ते काय जवळ आहे का?
पाताळेश्वर,
हा कुठली कुठली नावं काढतोय?
चतुशृंगी.
ते जवळ आहे का? आणि रात्री आपल्याला बाहेर पडायला कुणी परवानगी देईल का?
मग तुम्हीच ठरवा कुठे जायचं ते. मी सांगितलेलं काहीच पटत नाहीये तुम्हाला.
अरे पण देवव्रता, शनिवारी अर्धाच दिवस आहे आपल्याकडे. कुठे फिरायला जाण्यापेक्षा आपण एकत्र खेळूया, गाणी म्हणूया, नाहीतर चित्र काढूया.
चालेल, मला माझ्या आईने लय गाणी शिकवलीत.
हट, त्यात मला नाही मौज येत. ते तर आपण सारखंच करतो. त्यापेक्षा आपण सिंहगडावर जाऊ. तानाजी मालुसरे ज्या कड्यावरनं चढले ना तो कडा बघू, देवटाक्याचं पण पाणी पिऊ.
देवव्रत, सिंहगड काय इथून उडी मारल्यावर येतो का रे? डोक्यात लाडू भरल्यासारखं का बोलतोयस? तिथे पोचायला आपल्याला संध्याकाळ होईल. कोण पाठवणार आहे आपल्याला तिकडे? आणि त्यात आपण लहान, जाणार कसे?
होऊ देत रात्र झाली तर आपण गडावरच कुठेतरी मुक्काम करू आणि सकाळ झाली की परत येऊ. बैलगाडीची व्यवस्था करता येईल.
आणि घरी परवानगी कोण काढणार?
मी काढतो ना, बाबा मला नाही नाही म्हणणार.
ते कशी परवानगी देतील? काहीतरी हट्ट तुझा.
ते देतीलच परवानगी. लागली पैस.
हो लागली.
गोदावरी,
जावई बापू जरा थांबा. हो, फक्त तुम्हाला भेटण्यासाठी म्हणून 2 दिवस येतोय मी. आज तरी बोला माझ्याशी.
बोला. सुनावायचं राहिलंय वाटतं परवाचं काही.
जावई बापू, लेले गुरुजींच्या प्रकरणात मी जरा जास्तच बोललो तुम्हाला. माझं चुकलं, मला माफ करा.
अहो आप्पा, असा हात जोडून क्षमा मागून मला लाजवू नका.
अहो पण माझं कृत्य हे तसंच होतं ना.
मीही गोदावरीच्या काळजीपोटीच हे सगळं केलं.
म्हणजे?
अहो म्हणजे असू दे, खिळ्याकडीला ऊत आणण्यात काहीच अर्थ नाही. माझाही स्वभाव थोडासा तापट आणि हट्टी आहे, म्हणूनच मी पण असं टोकाचं वागलो.
पण जावई बापू एक सांगू का, कधी कधी हा हट्ट आहे ना, हा माणसाला कुठल्या टोकाला घेऊन जाईल काही सांगता येत नाही. अहो या हट्टापायी आपण आपली जवळची माणसं दुरावून बसतो.
तुमचं बाबांशी बोलणं झालं वाटतं. त्यांनी काही गळ घातली का तुम्हाला?
नाही, पण मी त्यांच्या भावना समजू शकतो. मी काय सांगतो, एकदा त्यांना काय म्हणायचं ते ऐकून घ्या, त्याच्यावर शांतपणे विचार करा. आणि ते म्हणतायत त्याप्रमाणे खरंच जर विलासरावांना पश्चाताप झाला असेल तर त्यांना आणखी एक संधी द्यायला काय हरकत आहे?
आजवर कितीतरी वेळा त्याला संधी दिली आहे, स्वतःच खणलेल्या खड्ड्यात पडलाय तो.
कबूल आहे, पण आणखी एक शेवटची संधी द्यायला काय हरकत आहे? ओ मी सुद्धा बाप आहे म्हणून बोलतो हे सगळं. हे बघा, तुमचे वडील आजारी आहेत, विलासमध्ये त्यांचा जीव अडकलाय, तो परत येईल या एका आशेवर जगतायत ते. तुम्हाला एक सांगतो, आयुष्याच्या या टप्प्यावर हे असे धक्के पचवणं अवघड असतं.
पण आप्पासाहेब, त्यांच्यासाठी मी माझ्या बायकोचा, माझ्या मुलांचा जीव धोक्यात घालू शकत नाही.
हो, पण तुम्ही एकदा स्वतः खात्री केल्याशिवाय कुठलाही निर्णय घेऊ नका. माझं ऐका, विलासरावांना तुरुंगात जाऊन भेटा आणि मग ठरवा. तुमची खात्री पटली तरच निर्णय घ्या. हा आग्रह नाही, हा सल्ला आहे. तुम्हाला पटलं तरच निर्णय घ्या, नाहीतर काय, तुमचे निर्णय घ्यायला तुम्ही समर्थ आहात. येतो मी.